बीड इथं झालेल्या सतरा वर्षाखालील महिला राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत वाई येथील द्रविड हायस्कूलच्या संघानं दमदार कामगिरी करत राज्य पातळीवर तिसरा क्रमांक पटकावला. या महत्त्वपूर्ण यशाच्या बळावर संघातील दोन खेळाडूंची राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. संघातून संघनायक वैष्णवी भनगे आणि सई जगताप या दोघींची बरेली, उत्तर प्रदेश इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या राष्ट्रीय स्पर्धेच्या तयारीसाठी या दोघीही महाराष्ट्र राज्य प्रशिक्षण शिबिर अहिल्यानगर इथं सहभागी होणार आहेत. उत्तम खेळ करणाऱ्यांना संघाची कर्णधार वैष्णवी भनगे हिच्या नेतृत्वाखाली लक्ष्मी बोपर्डीकर, सई जगताप, तनया भागवत, अक्षरा शिर्के, आस्था राठोर, सई कदम, दुर्वा निकम, वृद्धा फरांदे, वेदिका माळी, प्रज्ञा वाडकर, श्रुती सावंत या सर्व विजयी खेळाडूंचं कौतुक होत आहे. खेळाडूंसोबतचे त्यांचे प्रशिक्षक सूरज शिंदे व विलास माळी, पवार मॅडम आणि पालकांचेही अभिनंदन करण्यात येत आहे. आकोशी गावाचे उपसरपंच शांताराम भनगे, माजी सैनिक सूर्यकांत शिंदे, मांढरदेव ॲथलेटिक फाउंडेशनचे संस्थापक राजगुरू कोचळे, द्रविड हायस्कूलचे कुपाडे, शेंदुरजणे हायस्कूलचे संतोष शिंदे, देसाई आणि अनिल भनगे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.